ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या दहा चाळ परिसरात मागील अनेक महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाई आणि अनियमित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिक आता त्रस्त झालेत. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला वारंवार पत्रव्यवहार करूनही पाणी समस्या सुटत नसल्यानं अखेर दहा चाळ रहिवाशांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. यात प्रामुख्याने defence colony, Mahatma Phule colony, Ashok Van, Lumbini Van society, Panchsheel, Saibaba Nagar या विभागाला अनियमित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांचं दैनंदिन कामकाजावर याचा परिणाम होतोय.
अठरामध्ये तुम्ही बघताल तर सर्टिफाय शाळेची जी टाकी आहे त्या टाकीवरनं आम्हाला पाणी सोडण्यात येते. परंतु कसं आहे की प्रभाग अठरामध्ये दहा चाळ, Limbunivan society, Mahatma Phule colony, Saibaba Nagar, Panchsheel Nagar, Buddha colony या विभागामध्ये एक वर्षापासून रात्री कधी अकरा वाजता, कधी बारा वाजता, कधी एक वाजता पाणी येतं. या संदर्भात वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. आम्ही त्यांना उपोषण पत्रही दिलेले आहेत. त्यांनी एक आम्हाला वेळ दिला, त्याच्यानंतर आम्ही ते उपोषण पत्र माघार घेतलं. परंतु त्यांनी जो वेळ दिलेला त्या वीस दिवसामध्ये त्यांनी आम्हाला सात दिवस पाणी दिलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही पाठपुरवठा केला, परंतु त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की एक वेळ ते देऊ शकत नाही. त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही याच्यावरती काही तोडगा करू, बैठक करू, पण बैठकीला पण ते कोण आले नाही, कोणी काय बोललं नाही. शेवटी आम्हाला त्यांना निवेदन द्यावं लागलं की आम्ही उपोषणाला बसतो म्हणून.
त्याला अधिकाऱ्यांनी जर आपली जे मागण्या आहेत ते मान्य नाही केलं तर आपलं काय पाऊल असेल?
जर अधिकाऱ्यांनी आमच्या मागण्या मागण्या नाही केलं तर आम्ही कंटिन्यू करू, हे उपोषण आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत येत नाही, आम्हाला एक वेळ देत नाही, तोपर्यंत आम्ही इकडे कोणी हलणार नाही.
आज आम्ही दहाचा रहिवासी संघटनेतर्फे उपोषणाला बसलेलो आहोत, कारण आम्हाला पाण्याची फार अ, तीव्र टंचाई जाणवते. अनियमितता आहे, पाणी येतं पण ते कधी येईल ते काही सांगता येत नाही. त्यामुळं महिला वर्ग ते फार त्रासदा त्रासलेला आहे. कुठे जाता येत नाही, कुठं मयत झालं तर पहिले पाणी भरावं लागतं, त्यानंतर मयताला मयत तसं ठेवावं लागतं. कुठं कार्यक्रमाला जात नाही, सगळा प्रॉब्लेम चालू अ, महिलांना आहे. त्यामुळे आज आम्ही उपोषण केलेलं आहे. आम्हाला पाण्याची वेळ एक ठराविक निश्चित करून द्या असं आम्ही उपोषणातनं.
आता टायमिंग किती आहे? आता किती वाजता?
आता पाण्याची अनियमितता साडेदहा, अकरा, बारा कधीही पाणी सोडतात. त्यामुळे आम्ही आज उपोषण केलेलं आहे. आणि मिरकुटे साहेबांनी आज तीन ते पाच हा आम्हाला टायमिंग दिला एका हप्त्यासाठी, आणि ह्या हप्त्यात नाही आलं तर अजून तीव्रतेने आंदोलन छेडण्यात येईल.
पाण्याची समस्या अशी आहे, आम्हाला रात्री अकरा, साडे अकरा, बारा वाजता पाणी सोडतात. मग ते पाणी आम्ही कधी भरायचं? तर आम्हाला वेळ निश्चित करून दिलेली आहे तीन ते पाच. तर तीन ते पाच आम्हाला वेळ कायमची देताय का खाली एक हप्त्यासाठी देताय तुम्ही?
ते तुम्ही ठरवा. आता आम्हाला वेळेवर पाणी पाहिजे. सगळ्या एरियामध्ये वेळेवर पाणी येतं, आमच्याच एरियामध्ये वेळेवर पाणी येत नाही. सगळीकडे पाणी असतं आणि आम्हाला फक्त एकच तास पाणी सोडतात. आम्हाला कमसे कम दोन तास तरी पाणी सोडा. आणि पाण्यामध्ये इतकी घाण येते, इतकी घाण येते, पाणी अक्षरशः एकदम नालीसारखं पाणी येतं. त्या त्याच्यासाठी काय करायचं? हा, प्रत्येक ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, त्या पाईपलाईन तुम्ही चेक करा, त्याच्यामधून पण घाण पाणी येतं, सगळे किडे येतात, पाणी गरम करून आम्हाला प्यावं लागतं. कसं करायचं आम्ही? तर प्रत्येक वेळा उपोषणालाच बसायचं का? मागे पण आम्ही मोर्चा काढलेला,
मावशी मावशी यापूर्वी पण आपण मोर्चा काढला होता, त्या मोर्चाची दखल घेतली गेली नाही का असं वाटतं तुम्हाला?
हा नाही घेतली गेली दखल. आम्ही गेलो होतो पण त्यांनी अजिबात दखल घेतली नाही आमची. फक्त आम्हाला पाणी कसं सोडतात, कधी पण अकरा वाजले बारा वाजले की आम्हाला फोन येतो, पाणी सोडलं, मेसेज देतात, पाणी सोडतात. ह्याला काय अर्थ नाही ना. तुम्ही वेळेवर पाणी सोडा ना. आम्ही काय प्रत्येक वेळेला काम धंदे सोडून यायचं का इथे पाणी भरायला? कोण कुठे गेलेला असतं, कोण कुठे गेलेला असतं, कोणाचा काय कार्य कार्यक्रम असतो, कोणाचा काय प्रोग्राम असतो, काय असतं काहीच कळत नाही. प्रत्येक वेळेला पळत यायचं का पाणी भरायला आम्ही लोकांनी कामधंदे सोडून? तर मेरकुटे साहेबांना पण सांगितलं, त्यांनी आम्ही मोर्चा घेऊन गेलो होतो तेव्हा मेरकुटे साहेबांना सांगितलं, त्यांनी मला एक हप्त्याचा टायमिंग दिला की तुम्हाला मी एका हप्त्यामध्ये टायमिंग फिक्स करून देतो म्हणून. त्यांनी मला अजिबात टायमिंग फिक्स करून दिलं. त्याच्यानंतर आम्ही दोन वेळा आयुक्तांना भेटलो, आयुक्तांनी पण काय ऐकलं नाही. मग आता काय करायचं? काय उपोषण काय असं करतच बसायचं? कामधंदे सोडून आम्ही काय उपोषणालाच बसायचं का नेहमी? हेच करत राहायचं का? आमच्या एरियासाठी आम्हाला काहीतरी करायचंय म्हणून बसलेत उपोषणाला, पण त्या उपोषणाला तुम्ही दाद द्या ना, काहीतरी करा. आमचं वेळेवर पाणी सोडा ना तुम्ही. जी वेळ दिली ती वेळ निश्चित करा. आता आम्हाला तीन ते पाच म्हणजे तीन ते पाचच करा.
तसेच लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये नाही दिले तरी चालतील, तिला वेळेवर पाणी द्या, असं खोचक सवाल येथील नागरिक करत आहेत. Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.